अखेर मशालच्या बातमीची घेतली दखल. शहापूर तालुक्यातील कलंबे बोरशेती हद्दीतील रॉयल सिटी गृहसंकुलास वन विभागाने वन जमिनीतून रस्ता दिल्याकारणाने बळीराज सेना तालुका संपर्क प्रमुख दशरथ भोईर, तालुका युवक अध्यक्ष राजेश पडवळ यांनी चार तीन दोन हजार पंचवीस रोजी शहापूर उपवनसंरक्षक कार्यालयासमोर उपोषण सुरू केले. त्यामध्ये त्यांनी वनजमिनीतून दिलेला रस्ता बंद करण्यात यावा व वनसंज्ञेअंतर्गत संबंधित रॉयल सिटी गृहसंकुलाच्या बिल्डरवर गुन्हा दाखल व्हावा या प्रमुख मागण्या घेऊन उपोषण सुरू केले होते. याची बातमी मशाल न्यूजमध्ये प्रसिद्ध केली असता बातमीची दखल घेत अखेर वन विभागाने उपोषणकर्ते यांच्या मागण्या मान्य करत त्यांना लेखी आश्वासन देऊन दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी उपोषण स्थगित केले. यावेळी शहापूरचे प्रसिद्ध उद्योजक धनवर्धिनी पतपेढीचे संचालक कमलेश कुंदन, सेवानिवृत्त निवासी नायब तहसीलदार श्री वळवी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री ठाकूरसाहेब उपस्थित होते. उपोषण यशस्वी करण्यात आदिवासी संघटक रमेश फरडे, बळीराज सेना महिला आघाडी व युवक कार्यकर्ते यांचे विशेष सहकार्य होते. News reporter Kishor Bhoir, Mashal news, Shahapur.